तुमच्या फॅमिलीच्या खास क्षणांना परफेक्ट बनवण्यासाठी आज सांगतोय दोन हजार पंचवीस मधले टॉप चार फॅमिली कॅमेरे. त्यांचे फीचर्स आणि किंमत काय आहे ते पाहूया. चला सुरू करूया. पहिला आहे Canon PowerShot V दहा, ज्याची किंमत आहे एकोणचाळीस हजार नऊशे पंच्याण्णव रुपये. हा कॅमेरा एकदम छोटा आहे, पण खूप दमदार आहे. यात फ्लिप स्क्रीन आणि सुपर माईक मिळतो, त्यामुळे फॅमिली व्लॉगिंगसाठी हा बेस्ट आहे. हा बजेट फ्रेंडली आणि वापरायला खूप सोपा आहे. दुसरा कॅमेरा आहे Sony झेड व्ही एक, ज्याची किंमत आहे अठ्ठावन्न हजार रुपये. तुम्हाला सिनेमॅटिक लुक आणि क्रीमी बॅकग्राऊंड आवडतो का? तर हा तुमच्यासाठी आहे. यात फास्ट ऑटोफोकस आणि उत्तम लो लाईट परफॉर्मन्स मिळतो. फॅमिली पार्टीज आणि प्रवासासाठी हा परफेक्ट आहे. तिसरा कॅमेरा आहे इन्स्टा तीनशे साठ एक्स तीन, ज्याची किंमत आहे सत्तेचाळीस हजार रुपये. या कॅमेऱ्याने तुम्ही तीनशे साठ अंश व्हिडिओ रेकॉर्ड करू शकता, म्हणजे एकाच वेळी सगळं काही रेकॉर्ड होतं. फॅमिली पिकनिक, नेचर वॉक किंवा ड्रोन स्टाईल अँगलसाठी हा कॅमेरा म्हणजे जादू आहे. चौथा कॅमेरा आहे GoPro Hero बारा, ज्याची किंमत आहे पंचेचाळीस हजार रुपये. मुलं खेळत आहेत, वॉटर फाईट चालू आहे किंवा ट्रेकिंग करत आहात, हा कॅमेरा झटकन फिट होतो. हा वॉटरप्रूफ, शॉकप्रूफ आणि ॲडव्हेंचरसाठी एकदम तयार आहे. फॅमिलीसाठी बेस्ट कॅमेरा म्हणजे तो जो तुमचे खास क्षण कायमस्वरूपी जपतो. कमेंट करून सांगा, तुम्ही कोणता कॅमेरा निवडाल? लाईक करा, शेअर करा आणि office to family चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.